हाय फ्रेंड्स, मी पुन्हा एकदा ह्या नवीनच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर कटोरीचा ब्लाऊज शिवलेला आहे बघा, तर कसं झालं नक्की कमेंट करून सांगा. तर सगळे हे बिना अस्तरचे आहेत बघा, 2 का 3 शिवलेले. तर डेली यूजसाठी वापरताना डेली यूजसाठी तुम्ही असे ब्लाऊज नक्की ट्राय करू शकता बघा. चिकनकारीमध्ये हे ब्लाऊज आहे, तर खूप सुंदर ह्या ब्लाऊज आहे आणि मोठ्या चेस्ट साईजनुसार हे ब्लाऊज आहेत बघा. तर बघू शकता कटोरी आहे, एल्बोपर्यंत स्लीव्ज आहे. इथं तर थोडंसं कमी पडले कारण कपड कमी आहे. त्याच्यानंतर इकडून बघा आले भरपूर, पण इकडून कमी पडले. चालतंय, आता बघू. याचा गोट पण व्यवस्थित नाही आलेला बघा, कारण चिकनकारीमध्ये कॉटनमध्ये याला अस्तर नाही लावलं, याला अस्तर लावायचं पण कस्टमरने याला अस्तर रिकमेंड नाही केलं बघा. तर हे त्याच्यामुळे असं झालेलं आहे, पण घातले व्यवस्थित होईल ते, एवढं काही जाणवायचं नाही. तर याची शिलाई मी 80 रुपये घेतली. तर ह्या सिंपल कटोरी ब्लाऊजची शिलाई तुमच्याकडे किती घेता नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर हा पण एक ब्लाऊज आहे, त्याच कस्टमरचा ब्लाऊज आहे हा सुद्धा, एकाच कस्टमरचे ब्लाऊज आहेत हे सगळे. तर म्हणलं शेअर करावं तुमच्याबरोबर. हे 2 माझे आज झालेले आहेत आणि आणखी एक ब्लॅक कलरचा डेलीचा शिवलेला आहे बघा, 3. आणि एवढ्या सगळ्यांना हुक पण लावलेले आहेत मी. तर आज एवढ्या शॉपमध्ये काम केलेलं आहे बघा. तेच दाखवते मी तुम्हाला, कारण हुक लावायला खूप कंटाळा येतो. ब्लाऊजचं काय वाटत नाही शिवायला, पण हुक्स वगैरे लावायचं म्हणजे खूप कंटाळा येतो. हा सुद्धा असा वर्कमध्ये आहे बघा, आणि हे सगळे फुलं वगैरे सगळे सिक्वेन्स वर्कमधला पीस आहे बघा. तर खूप सुंदर हा पण ब्लाऊज झालेला आहे. हा पण एकाच मापावरचा ब्लाऊज आहे, 40 चेस्ट आहे आणि 36 कंबर आहे बघा. खूप सुंदर हा पण ब्लाऊज झालेला आहे, एकच नंबर ब्लाऊज झालेला आहे. आणि आपण काय ह्याला कटोरीमध्ये पुढून गोल मागून गोल गोट वगैरे देऊन ते बनवलेलं आहे. त्याच्यानंतर ब्लॅक कलरचा हा बघा, हा खूप छोटा ब्लाऊज आहे, तो तुमच्याबरोबर शेअर करते बघा. आपण डेली यूजसाठी कस्टमरने शिवलेला आहे बघा. तर तो एक तुमच्याबरोबर शेअर करते बघा. हा बघा कटोरीचा, कटोरी एकदम मस्त आलेली आहे बघा, पुढून गोल गळा आला आहे. स्लीव्ज याची 5 इंच आहे बघा. स्लीव्ज पण खूप सुंदर असे स्लीव्ज डेली यूजसाठी असे ब्लॅक कलरचे तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. तर हा पण ब्लाऊज झालेला आहे. तर हा ब्लाऊज मला असं वाटतं साधारणतः 30 इंच आहे. तर ह्याची मी 80 रुपये शिलाई घेतलेली आहे, तर ह्याची पण 80 रुपये. तर असं पण साईजनुसार पण काही काही ठिकाणी प्राईस चेंज असतात, पण आम्ही एकच प्राईस घेते. तर तुमच्या इकडे कशी प्राईस आहे नक्की कमेंट करून सांगा.
तर बघा एवढे सगळे ब्लाऊज माझे हे 2 दिवसात झालेले आहेत बघा शिवून. त्याच्यात 2 ड्रेस पण मी शिवून दिलेले आहेत. तर ब्लाऊजचं काम पण भरपूर आलेलं आहे आणि आता दसऱ्याचे कामं पण आलेले आहेत. तर थोडंसं पेंडिंगला आता हे ब्लाऊज ठेवणार आहे, नंतर कामं झाल्याच्या नंतर मी आता परत ब्लाऊज शिवायला घेणार आहे. तर कसे वाटले हे ब्लाऊज तुम्हाला शिवलेले नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.